Shri Swami Samarth. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील खारगल्ली नवरात्र मंडळात ही फॅन्सी ड्रेसची कॉम्पिटिशन आयोजित केली आहे. तर आता आपण पाहूया. सगळ्या वयोगटातील लहान मोठे स्पर्धक इथे मोठ्या उत्स्फूर्ततेने भाग घेताना आपल्याला दिसून येतात. एकदा का नवरात्र चालू झाले की सगळ्यांनाच, म्हणजे सगळ्या मोठ्यांना लहानांना फॅन्सी ड्रेसची स्पर्धा कधी आहे याचे वेध लागून राहतात. आणि आता आपण आलो आहोत या फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये. तुम्ही बघतच आहात की या चिमुरड्याने कसे छान छान वेश परिधान केलेले आहेत. कोणी देवी बनले, शिवाजी महाराज बनलेत, कोणी विठोबा झालेला आहे. जेवढ्या काही देव्या आहेत त्यांचे वेगवेगळे अवतार आपल्याला या फॅन्सी ड्रेस स्पर्धेत बघायला मिळणार आहे. हे बघा, मारुती म्हणा किंवा माकड म्हणा आलेला आहे. या काही बायका आहेत ज्या मळणी करायला शेतामध्ये आलेल्या आहेत. त्यांनी हे चित्र आपल्यापुढे उभं केलेले आहे की हे भात झोडणी करत आहेत. भात काढून कापून झाल्यानंतर भात कसं झोडलं जातं याचं हे चित्र यांनी छानरीत्या आपल्यापुढे सादर केलेलं आहे. खूप आनंदाने गात नाचत ह्या आपल्या भाताची झोडणी करत आहेत. प्रेक्षक देखील या फॅन्सी ड्रेसचा आनंद घेत आहेत. न्यायदेवतेचं हे वेगळंच रूप आपल्याला इकडे बघायला मिळतं. हा देखील एक सुंदर कन्सेप्ट आहे आणि तो मला खूप आवडला. आता मोठ्या स्पर्धकांमध्ये ह्या देव्या पुन्हा एकदा आपल्याला इथे बघायला मिळतील. चंडी महाकाली आहे इथे आणि हे असे विविध देव्यांचे रूप आपल्याला इथे बघायला मिळाली आहेत. या महिलांनी ह्या देव्यांची रूपं खूप छान रित्या इथे सादर केलेली आहेत. यांचं नृत्य देखील खूप छान आहे, कारण असं कोणतंही रूप जेव्हा आपण प्रेक्षकांसमोर सादर करतो तेव्हा आपल्यामध्ये ते गट्स पण पाहिजेत, ते करेज पण पाहिजे. आणि हेच इथे आपल्याला बघायला मिळतं की आपण ओपनली हे सगळं प्रेक्षकांसमोर सादर करू शकतो. खूपच छानरित्या त्यांनी इथे सादरीकरण केलेलं आहे.
खूपच सुंदर हे सरस्वतीचं रूप अतिशय विलोभनीय आहे. खूप छान वाटतंय. चेहऱ्यावर जे तिच्या भाव आहेत ते खूपच छान आहेत. आणि एक सांगायचं म्हणजे हे जे स्पर्धक या स्पर्धेत जे भाग घेतात ते जे काही त्यांना लागणारं हे साहित्य आहे ते घरी बनवतात. त्यातलं काहीही ते विकत आणत नाही. स्वतःच्या कौशल्याने ते हे विविध ज्यांना लागणारे ज्या गोष्टी आहेत त्या बनवत असतात. ही सुंदर चिमुकली सरस्वती तर मला खूप आवडली आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ही देव्यांची वेगवेगळी रूपं आणि हे जे कॉम्पिटिशन आहे फॅन्सी ड्रेसची, त्याच्यातली ही वेगवेगळी रूपं पाहून मला तर प्रश्नच पडलाय की यामधून बक्षीस तरी कोणाला द्यावं, कारण प्रत्येक रूप हे खूप त्यांनी छान सादर केलेलं आहे. या चिमुकल्या स्पर्धकांमागे त्यांचे आई-वडील देखील तितक्याच उत्सुकपणे उभे आहेत मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी. अशा छोट्या मोठ्या स्पर्धेत मुलांनी खरोखरच भाग घेतले पाहिजेत, जेणेकरून त्यांची जी मनात भीती असते ती निघून जाते. हे सप्तशृंगीचं रूप खरोखर खूपच सुंदर सादर केलेलं आहे. हा गरुड पक्षी दाखवलाय त्यांनी इथे. जटायू पक्षी आहे हा. खूप छान. पुन्हा एकदा एक चिमुकली महाकाली आलेली आहे आणि खूपच छान सादरीकरण आहे. अरे बापरे, आता नरसिंह आणि हिरण्यकश्यपू यांचं खूप छान सादरीकरण इथे स्पर्धकाने केलेलं आहे आणि प्रेक्षकांची देखील किती गडबड उडाली आहे तुम्हाला बघायला मिळेल. खूप छान तऱ्हेने ही फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन झालेली आहे. तर आता निकाल काय लागतो हे आपल्याला लवकरच कळेल. तुम्हाला काय वाटतं, कोणाला पहिला, दुसरा, तिसरा नंबर मिळेल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Deepdaya Vlogsला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. एन्जॉय!